उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
नकाने शिवारात बिबट्याचा मुक्त संचार, बिबट्याचा वनविभागाने तात्काळ बंदोबस्त करा, नागरिकांची मागणी. धुळे शहरालगत असलेल्या नकाणे तलाव परिसरामध्ये गेल्या दोन दिवसापासून बिबट्या असल्याची माहिती समोर आली होती. त्या अनुषंगाने वनविभागाच्या वतीने बिबट्याची पाहणी करण्यात आली, मात्र बिबट्या आढळला नाही. मात्र आज रात्री पावणे नऊच्या दरम्यान नकाणे तलाव परिसरात जवळच असलेल्या मातोश्री वृद्धाश्रम आणि प्रियदर्शिनी जिमखान्याजवळ बिबट्याचा वावर दिसला. प्रियदर्शिनी जिमखान्याचे कर्मचारी रात्री घरी येत असताना बिबट्याचे दर्शन झाले. मुक्तपणे बिबट्या या ठिकाणी वावरत होता. त्यामुळे आता वनविभागाच्या वतीने या भागांमध्ये नागरिकांनी फिरू नये असे आवाहन करण्यात आले आहे. वन विभागाच्या वतीने आता या बिबट्याला पकडण्यासाठी उपाययोजना करण्यात यावी. यामुळे मात्र संपूर्ण धुळे शहरामध्ये भीतीचं वातावरण पसरलेलं आहे. बिबट्याचा वनविभागाने तात्काळ बंदोबस्त करावा यासाठी नागरिकांकडून मागणी करण्यात येत आहे. परंतु वन विभागाकडून कुठल्याही प्रकारची शोध मोहीम अथवा पिंजरे लावण्यात आले नसल्याने नागरिकांनी वन विभागाच्या विरोधात रोष व्यक्त केला आहे. मुक्त संचार असलेल्या बिबट्याचा व्हिडिओ व्हायरल झाल्याने सर्वत्र खळबळ उडाली आहे. या परिसरात मातोश्री वृद्धाश्रम, संत आसारामजी आश्रम यांसह नकाणे तलाव असल्याने पर्यटक या ठिकाणी मोठ्या संख्येने ये जा करत असतात. परंतु कुठल्याही प्रकारची वनविभागाने आतापर्यंत शोध मोहीम केली नसल्याने नागरिकांनी रोष व्यक्त केला आहे. तात्काळ वनविभागाच्या प्रशासनाने बिबट्याचा शोध घेऊन रेस्क्यू करण्यात यावे अशी मागणी परिसरातील नागरिक करत आहेत.
पद्धतीचं
मी राजू महाराज, हे वृद्धाश्रम या परिसरात येणं जाणं माझं कायमचं असतं. संत आसाराम बापूजी आश्रम या परिसरात मी येणं जाणं असल्याकारणाने या परिसरामध्ये बिबट्याचा वावर जास्त प्रमाणात झालेला आहे.
किती खतरनाक आहे बघ. पळ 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 आराम चालले ना तो एकदम इडो इडो घेणार.
तो प्रत्येक माणसांना दिसू राहिला आहे.
हे बघ, थांबलो तर तो परत तिकडे घुसून आला.
त्याचे व्हिडिओ पण केलेले आणि व्हिडिओ केलेले असताना सर्वीकडे व्हायरल झाले व्हिडिओ.
हा, नाही नाही, कशाला पलटा, तो घुसून आला ना. इडो निघलं.
पण मग हे तरीसुद्धा या परिसरामध्ये जे वनरक्षक अधिकारी आहे मग या भागात येऊन लक्ष का देत नाही आहे? हा व्हिडिओ लोकांपर्यंत पोहोचतोय, मग वनरक्षकपर्यंत पोहोचला नसेल का? तर माझी विनंती आहे वनरक्षकांना की ह्या भागात येऊन जे तुमचं ऑपरेशन काय असतं ते इकडे येऊन या लोकांमध्ये जे भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे, आमच्यामध्ये सुद्धा भीतीचं वार वातावरण तयार झालेलं आहे. आम्ही सुद्धा या भागात यायला घाबरू राहिलो आहे. तर मग कसं काय करायचं? हे वनरक्षकनी जर काही इकडं लवकर काही घेतलं नाही तर आम्ही त्यांच्यावर कारवाई केल्याशिवाय राहणार नाही. तर इकडे येऊन त्यांनी काहीतरी तपासणी करावी अशी आमची विनंती.
तपास.
या परिसरातील गोरगरीब जनता या भागात येणं जाणं असतं. त्यानंतर बाजूलाच एस आर पी कॅम्प आहे, त्यानंतर भरपूर वर्दळ असते या रोडाला. नकाने तलावावर येणारी पर्यटक मंडळी असती, मग विटाभट्टी आहे, सर्व काही संत आसाराम बापूजी आश्रम आहे, वृद्ध आश्रम आहे, म्हातारे वयस्कर लोक तिथं असतात. एस आर पी कॅम्पमध्ये तिथंही सुद्धा लोकांचा येण्या जाण्याचा वावर जास्त असल्या कारणाने या भागात वा असे जर बिबट्याची वर्दळ जास्त वाढली तर ह्या लोकांना कोणाला उचलून घेऊन गेलं तर सर्वस्व जबाबदार वनरक्षक खातं अधिकारी राहील. ही अशी आमची एक सामान्य नागरिकाच्या वतीने विनंती आहे. जर लवकरात लवकर आले नाही तर आम्ही कायदेशीर काहीतरी करू तुमच्यावर.
किती खतरनाक आहे बघ ना.
घे घे, पळ पळ पळव पळव तू.
हा, पळ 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 पळ. आराम से चालले ना तो एकदम इडो इडो घेना. हे बघ, थांब, तो परत तिकडे घुसून आला.
तिकडे गाडी पलटव सोनल.
हा, नाही नाही, कशाला पलटाव, तो घुसून आला ना. हे बघ, इडो निघला.
तू काले आप्पा डिप्पर देणार तू.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.